जे आंबी खालचा आंबी फाटा इथे ना इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, तिथे रात्रीच्या एक दोन तीन वाजताच्या दरम्यान चोरी झाली. शटर उचकले गेले आमचे, चाळीस पन्नास हजाराचं मटेरियल गेले चोरी, मोटरी गेल्या, इलेक्ट्रिक शेगड्या गेल्या, असं भरपूर असं मटेरियल गेलं, थोडीफार कॅश होती. आणि सकाळी पहाटे येऊ आम्ही इथं आलो तेव्हा आम्हाला कळालं शेजारची एक दोन दुकानं फोडले गेले. आणि आता तक्रार करायची तर इच्छा नाही आम्हाला पोलीस स्टेशनला, कारण याआधी पण आमचं चार पाच वेळा दुकान फोडले गेलं, त्याचाही तपास लागलेला नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा ते काय म्हणतात, तक्रार आम्ही काही करणार नाही त्यांच्याकडं.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा व माहुली गावच्या हद्दीतील पाच दुकानांचे शटर उचकून चोरी झाल्याची घटना बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान घडली आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत आंबी खालसा फाटा परिसरात Rahul electricals, unique hair cutting salon, Swastik agro ही दुकाने आहेत. नेहमीप्रमाणे व्यावसायिक रात्रीच्या वेळी दुकाने बंद करून घरी गेले होते, परंतु पहाटेच्या वेळी त्यांना दुकानात चोरी झाल्याचे दूरध्वनीवरून समजले. त्यानंतर व्यावसायिकांनी तातडीने धाव घेत बघितले असता सर्वांचे शटर उचकटलेले दिसले. यात मोटारी, शेगडी, shave machine, head massage machine, रोख रक्कम चोरी झाल्याचे निदर्शनास आले.
राजेंद्र गाडेकर, आंबी खालसा फाट्यावरती माझं मोबाईलचं दुकान आहे. तर माझ्या शेजारी इलेक्ट्रॉनिक दुकान, शेजारी नाव्याचं दुकान आणि फिटरचं दुकान, एक खता औषधाचं गोडाऊन आहे. ही सगळी दुकानं रात्री फोडण्यात आली आणि फोडून त्यातला थोडा थोडा मुद्देमाल, नाव्याच्या दुकानातलं सामान असेल किंवा राहुलच्या दुकानातले मोटरी असतील, चोरी गेल्या. पण आमची इच्छा नाही की पोलीस स्टेशनला जावं आणि ती कोणत्याही पद्धतीची कंप्लेंट करावी, कारण कोणत्याच आत्तापर्यंत माझ्या तर दहा वेळा चोऱ्या झाल्या, कोणत्याच चोरीचा तपास लागला नाही. आणि तपास लागला तरी ते फिर्याद द्या, फिर्याद देऊन आपणच गरके घालत बसा. या पोलिसांचं काम आहे, त्याच्यामुळे ते नकोच वाटतं, कोणतीच गोष्ट नको वाटते की पोलीस स्टेशनला जावं आणि आम्ही काय तक्रार करावी. तरी प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा, कारण आम्ही काहीच करू शकत नाही. सी सी टी व्ही कॅमेरे बसवले तर सी सी टी व्हीचं डी व्ही आर चोरून नेला जातो, करायचं काय?
तर माहुली परिसरातील हॉटेल साई व साई जनरल स्टोअर्स या दुकानांचे शटरही चोरट्यांनी उचकले असल्याचे सतीश भुजबळ व महेंद्र भुजबळ यांना सकाळी समजले. त्यात रोख रक्कम चोरी झाली असल्याचे सतीश भुजबळ यांनी सांगितले.
रात्री खंदमाळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये माऊली या ठिकाणी हॉटेल राजस्थान इथं साई हॉटेल आणि साई जनरल स्टोअर या ठिकाणी रात्री दोन अडीचच्या दरम्यान या ठिकाणी चोरी झालेली आहे. दोन्ही दुकानं फोडून त्याच्यामधले बरंच असं सामान त्या ठिकाणी चोरी गेलेलं आहे. काउंटरचे ड्रावर सगट त्या ठिकाणी पैशाची सुद्धा चोरी झालेली आहे. तरी ही चोरांचा शोध, कारण भरपूर पठार भागामध्ये गेली काही दिवसापासून चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्री घारगाव या ठिकाणी सुद्धा चोरी झाली. रोडच्या हद्दीमध्ये प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी चोऱ्यांचं सत्र चालूच आहे. मी सर्व या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, खंदमाळच्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की जे चोरींचे सत्र चालू आहे त्याचा छडा छडा या ठिकाणी लावावा आणि या चोऱ्या थांबावा. आणि गोरगरीब जे एक तर धंदे नाही तरी आम्ही या ठिकाणी कोणत्या पद्धतीने पोट भरत आहे आणि त्याच्यामध्ये या चोऱ्या चालू आहेत, त्या चोऱ्या लवकर लवकर थांबावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
दरम्यान पठार भागात एका पाठोपाठ एक चोऱ्यांचे सत्र सुरू आहे. त्यामुळे व्यावसायिक हतबल झाले असून तक्रार दाखल करूनही चोरांचा तपास लागत नाही. त्यामुळे तक्रार करूनही उपयोग काय असा व्यावसायिकांमधून प्रश्न उपस्थित केला जात आहे. घारगाव पोलिसांनी आता तरी ॲक्शन मोडवर येऊन चोरटे जेरबंद करावेत व झालेल्या चोऱ्यांचा तपास लावावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.